त्याचा तर अं, हा किती दिवसाचा आहे आता?
हा साधारण तीन महिन्याचा होत आला.
आता हा थोडक्यात काढणीला आला.
हा नव्वद दिवसात झालेला आहे.
आता तुम्ही अं, माल पण बघू शकता कसा आहे, माल पण पुरेपूर आहे. आणि अं, यांनी याच्यानंतर ह्या कांद्यावर जे आहे अं, तुम्ही याचे स्प्रे कोणकोणते काढले,
मायकोरायझा, दैविक कॅप्सूल आणि LOM-C STRONG याचे मी साधारणतः चार स्प्रे काढलेले.
त्याचे रिझल्ट काय काय आले?
त्याचे रिझल्ट एकदम बेटर आले, माल चांगला झाला. आणि एक सचिन भाऊनीच मला हे दिलं
सायझर
सायझर म्हणून, त्या सायझरचा एक स्प्रे काढला, त्याच्यामुळं कांदे चांगले फुगले आणि कांद्याची म्हणजे माल असा बनला का सगळा एक साईज माल बनला जवळजवळ. ह्यो असा एक एक साईज माल मान
कांदे बघू, हे बघा मित्रांनो, एक साईज माल बनला. असं नाही का वरम्याचा आहे, ओळीतला कांदा आहे, साईज पण बनली. आणि अं, यांनी जे मायकोरायझा, लुमसी आणि दैविक कॅप्सूल हे जे तीन प्रोडक्ट वापरले, अं, सरळ हे जे मायकोरायझा आहे हे का असं काम करतो, हा मुळ्यांची स- पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवतो.
लुमसी.
अं, हा दैविक कॅप्सूल आहे, हा दैविक कॅप्सूल याच्यामध्ये एन पी के घटक आहेत. याच्यामध्ये तुमचं फुगवणीला ग्रीनरी, फुटवे हे हिरवी पात ठेवतो. आणि LOM-C STRONG याच्यामध्ये पाच घटक असतात, कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ बूस्टर आणि फुलवर्धक. याच्यामध्ये काय होतं, तुमचा कांद्याचा जो कलर आहे तो कलर बनवायला मान खाली बनवतो, कलर पण बनतो आणि शेवटपर्यंत पात हिरवी राहते. अं, तर तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना काय संदेश देशाल?
सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे का हे जे जय जैविक कॅप्सूल वगैरे आणि मायकोरायझा याचे बेटर ऑर्गॅनिक स्प्रे स्प्रे जर घेतले तर कांदे एकदम व्यवस्थित राहतात आणि माल बी एक साईज बनतो.
हे सगळे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे.
आणि तुम्हाला जर सांगायचं जर झालं तर आपण जे कीटकनाशक वापरतो त्याच्यापेक्षा याचा आपल्या जमिनीला फायदा जास्तच होतो. जमिनीची पोत बिघडत नाही आणि जमीन व्यवस्थित संतुलनमध्ये राहते.
तुम्ही मागच्या वर्षी उन्हाळा कांद्याला आपले प्रोडक्ट वापरले होते, तर कांदे किती दिवस ठेवलेत तुम्ही चाळीमध्ये?
चाळीमध्ये जवळपास ते आत्तापर्यंत कांदे होते.
सडले का?
नाही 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 काहीच नाही.
पाणी निघलं, खराब झाले? काहीच नाही. अच्छा, म्हणजे थोडक्यात ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमची कांद्याची साठवण क्षमता वाढली.
वापर फायदा वाढ वाढ हां
आणि एक अं, पहिले तुम्ही रासायनिक करत होते आणि आता ऑर्गॅनिकवर वळाले, तर ॲव्हरेजमध्ये कसे फरक वाटले?
ऑर्गॅनिक. हां, ॲव्हरेजमध्ये काहीच फरक नाही.
डबल तर नाही म्हणत, पण मग
ॲव्हरेजमध्ये फरक काहीच नाही आला. जे ॲव्हरेज आहे तेच राहिलं, माल चांगला.
फक्त माल साठव साठवणीला चांगलं राहिलं.
हां, आता माझा हा जो लाल कांदा आहे हा तुम्ही एक महिना जरी ठेवला तरी ह्यो सडणार नाही लवकर, याचं मला पूर्ण खात्री आहे.
बरोबर आहे. मागच्या वर्षी पण तसंच केलं होतं तुम्ही.
हां, ह्यो लाल कांदा तुम्ही एक महिना दोन महिने जरी ठेवला तरी याला सडणार नाही. फक्त व्यवस्थित वाळून आणि चांगला जर ठेवला तर हे सडतसुद्धा नाही एक महिनाभर.
अच्छा, ठीक आहे, चालेल, नमस्कार.